सकाळचं कोवळं ऊन अंगणात पसरलं होतं आणि मुंबईतील अर्थ मंत्रालयाच्या कार्यालयात मात्र कर्मचाऱ्यांची लगबग सुरू होती. आजचा दिवस भारताच्या आर्थिक भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. केंद्रीय सांख्यिकी मंत्रालयाकडून म्हणजेच Ministry of Statistics and Programme Implementation याकडून आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या वाढीची आकडेवारी जाहीर होणार होती. सर्वांच्या नजरा कॉम्प्युटर स्क्रीन्सवरती खिळल्या होत्या. अखेर तो क्षण आला. Press information bureau P I बीच्या वेबसाईटवर अधिकृत आकडेवारी प्रकाशित झाली. एका क्षणात कार्यालयात कुजबुज सुरू झाली आणि नंतर टाळ्यांचा कडकडाट. आकडेवारी कमालीची सकारात्मक होती. भारताची आर्थिक विजयाची गाथा: एक आशादायी चित्र. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या जी डी पीनं मागील वर्षाच्या तुलनेमध्ये सहा पॉईंट पाच टक्के इतकी घसघशीत वाढ नोंदवली होती. ही केवळ एक आकडेवारी नव्हती, तर जागतिक आर्थिक पटलावर भारतानं मिळवलेला एक मोठा विजय होता. कारण हा विकास दर जगातील कोणत्याही प्रमुख अर्थव्यवस्थेपेक्षा अधिक होता. हे अविश्वसनीय आहे, अर्थ मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी श्री कुलकर्णी उद्गारले. जागतिक पातळीवर आर्थिक मंदीची चर्चा असताना आपण इतकी मजबूत वाढ कशी दाखवू शकलो? या प्रश्नाचं उत्तर आकडेवारीच्या पुढच्या ओळीत दडलेलं होतं. या आर्थिक वर्षाच्या चौथ्या आणि अखेरच्या तिमाहीत म्हणजे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तिमाहीमध्ये जी डी पी वाढीचा दर तब्बल सात पॉईंट पाच टक्के असा राहिला होता. हा आकडा सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा होता. चौथ्या तिमाहीची कमाल, विकासाचा वेग कायम. याचा अर्थ असा की आपण केवळ वर्षाची चांगली सुरुवात केली नाही, तर वर्षाच्या शेवटपर्यंत हा वेग कायम ठेवला. अर्थतज्ञ डॉक्टर नेहा शर्मा यांनी स्पष्ट केलं, सामान्यतः वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत वेग थोडा मंदावतो, पण आपण यावेळी तो वाढवला आहे. हे भारतीय अर्थव्यवस्थेच्या लवचिकतेचं आणि वाढत्या कार्यक्षमतेचं द्योतक आहे. तिमाहीमधील सात पॉईंट पाच टक्के वाढ ही केवळ आकडेवारी नव्हती, ती देशभरात सुरू असलेल्या विकास प्रकल्पांचं, उद्योगांच्या वाढीचं, शेतकऱ्यांच्या कष्टाचं आणि सेवा क्षेत्रातील क्रांतीचं प्रतिबिंब होतं. कुठे झाली ही जादू? क्षेत्रांचं योगदान. या विक्रमी वाढीमागे विविध क्षेत्रांचं मोठं योगदान होतं. उत्पादन क्षेत्र. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत यांच्यासारख्या योजनांमुळे उत्पादन क्षेत्रात मोठी वाढ झाली होती. नवीन कारखाने सुरू झाले होते, जुन्या कारखान्यांची क्षमता वाढवलेली जात होती आणि जागतिक बाजारपेठेमध्ये भारतीय उत्पादनांची मागणी वाढत होती. सेवा क्षेत्र.
भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेलं सेवा क्षेत्र नेहमीप्रमाणे मजबूत स्थितीमध्ये होतं. माहिती तंत्रज्ञान म्हणजेच I T, वित्तीय सेवा, व्यापार आणि पर्यटन यांच्यासारख्या क्षेत्रांनी जोरदार मुसंडी मारली होती. विशेषतः डिजिटल व्यवहारांमध्ये झालेल्या वाढीमुळं सेवा क्षेत्राला मोठा आधार मिळाला होता. कृषी क्षेत्र, चांगल्या मान्सून आणि सरकारी धोरणांमुळं कृषी क्षेत्रामध्येही समाधानकारक वाढ झाली होती. शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळालं होतं आणि अन्नधान्याचे उत्पादन हे विक्रमी पातळीवर पोहोचलं होतं. पायाभूत सुविधा, सरकारचा पायाभूत सुविधांवर मोठा भर होता. रस्ते, रेल्वे, बंदरं आणि विमानतळं यांच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जात होती. यामुळं रोजगार निर्मिती झालीच, शिवाय वाहतूक आणि लॉजिस्टिक्सचा खर्च कमी होऊन उद्योगांना फायदा झाला. आशा आणि आव्हानं. पुढील वाटचाल या आकडेवारीनं संपूर्ण देशात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. शेअर बाजार उसळला, गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची पत आणखीन उंचावली. ही केवळ सुरुवात आहे. पंतप्रधान कार्यालयातून आलेल्या निवेदनात म्हटलं होतं, भारताला पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनण्याचं आमचं ध्येय आहे आणि हा विकास दर त्या दिशेनं टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. अर्थात आव्हानं अजूनही होती. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत होणारे चढ उतार, भूराजकीय तणाव आणि हवामान बदलाचे परिणाम हे सगळे घटक भारताच्या पुढील आर्थिक वाटचालीवर परिणाम करू शकतात. परंतु दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधील विक्रमी वाढीनं हे सिद्ध केलं होतं की भारतीय अर्थव्यवस्था कोणत्याही आव्हानाला तोंड देण्याला सक्षम आहे. आज जेव्हा भारताची आर्थिक वाढ जगासाठी एक आदर्श बनली होती, तेव्हा प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटत होता. ही केवळ आकडेवारी नव्हती, तर कोट्यवधी भारतीयांच्या मेहनतीचं, दूरदृष्टीच्या धोरणांचं आणि उज्ज्वल भविष्याच्या आशेचं प्रतीक होती. एका नवीन आर्थिक युगाची ही नांदी होती, जिथं भारत केवळ एक उदयोन्मुख शक्ती नसून जागतिक विकासाचा एक प्रमुख प्रेरक घटक म्हणून उदयास येत होता.